करतो.
हे थेट दृश्य आपण बघतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आहे सौदी अरेबियाचा दौरा अर्धवट सोडून दिल्लीमध्ये पोहोचलेत, भारतात पोहोचलेले आहेत. कारण काल जे काही वृत्त दहशतवादी हल्ल्याचं जम्मू काश्मीरच्या पहलगाममधलं आणि त्यामुळे सौदी अरेबियाच्या दौऱ्यावरती असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आता तो दौरा अर्धवट सोडून भारतामध्ये दाखल झालेत. त्याच्या आधी हा हल्ला झाल्यानंतर एक्सवरनं किंवा सोशल मीडियावरती पोस्ट करून पंतप्रधानांनी याचा बदला घेतला जाईल, कुणालाही सोडणार नाही अशा प्रकारचं ट्विट केलं होतं, पोस्ट केलेली होती. आणि आता तातडीनं केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सुरक्षा समितीची देखील बैठक होणार आहे आणि यासाठी पंतप्रधान मोदी हे दिल्लीमध्ये पोहोचलेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे देखील जम्मू काश्मीरमध्ये पोहोचलेत, ते पहलगाममध्ये सुद्धा भेट देणार आहेत आणि केंद्रीय समितीची बैठक सुद्धा होणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सुरक्षा समितीची बैठक होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या बैठकीमध्ये असतीलच, मात्र याचा बदला नेमका कसा घ्यायचा, यावरती काय ॲक्शन घ्यायची या संदर्भातला निर्णय हा भारत सरकारकडनं घेतला जाईल. त्यासाठी सौदी अरेबियाचा दौरा सोडून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारतात पोहोचलेत, दिल्लीमध्ये पोहोचलेत, त्याची ही दृश्य. काल पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये 27 जणांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर सौदी अरेबियाच्या दौऱ्यावरती असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दौरा अर्धवट सोडून ते भारतात आलेले आहेत आणि आता केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सुरक्षा समितीची तातडीची एक बैठक बोलावण्यात आलेली आहे कालच्या या प्रकारानंतर आणि त्यामध्ये निर्णय घेतला जाईल. यावरती आता काय ॲक्शन भारताकडनं घेतली जाते हे बघावं लागेल. प्रशांत, सौदी अरेबियाचा दौरा सोडून पंतप्रधान भारतात पोहोचलेत.
बरोबर आहे. काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान मोदींनी काल सौदी अरेबियामध्ये आयोजित केलेला अधिकृत जेवणाचा कार्यक्रम देखील रद्द केला होता. त्यानंतर पंतप्रधान मोदींनी सौदी अरेबियामध्ये बैठकी आटोपल्यानंतर रात्रीच उशिरा ते भारतासाठी रवाना झाले आणि आज सकाळी ते दाखल झालेले आहे. महत्वाचं म्हणजे ते भारतात दाखल झाल्यानंतर आज केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सुरक्षा विषयक समितीची अत्यंत महत्वाची बैठक बोलावली आहे. या बैठकीला खास करून जर बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्यानंतर केंद्रीय परराष्ट्र मंत्री जयशंकर, त्यानंतर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे बैठकीला उपस्थित राहणार आहे. याशिवाय तिन्ही दलांचे प्रमुख जे आहेत ते देखील या बैठकीला उपस्थित राहतात. हे अत्यंत महत्वाची बैठक असते केंद्रीय मंत्रिमंडळाची सुरक्षा विषयक समितीची, ज्याच्या माध्यमातून आता काय जो हल्ला झाला त्या हल्ल्यावरच्या माध्यमातून कशा पद्धतीने कारवाई करायची आणि पाकिस्तानला ज्या पद्धतीने चर्चा आहे की या संपूर्ण हल्ल्यामागे पाकिस्तानचा हात आहे आणि त्याचमुळे त्याला पाकिस्तानला कशा पद्धतीने शिकवण द्यायची या संदर्भात आजच्या बैठकीत मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. सोबतच महत्वाचं जर बघितलं, पंतप्रधान भारतात दाखल झाल्यानंतर आज थोड्याच वेळापूर्वी ते दिल्लीच्या विमानतळावर दाखल झालेले आहे. तिथून ते थेट पंतप्रधान कार्यालय जे आहेत लोककल्याण मार्गावर तिथे देखील काही अधिकाऱ्यांची बैठक बोलवल्याची सूत्रांची माहिती आहे.
बिलकुल प्रशांत, धन्यवाद. तर पंतप्रधान मोदी हे सौदी अरेबियातून भारतामध्ये आलेत आणि आज महत्त्वाच्या बैठका आहेत, या सगळ्यासाठी पंतप्रधान भारतामध्ये पोहोचलेत. दुसरीकडे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे देखील जम्मू काश्मीरमध्ये पोहोचलेत. पहलगाममध्ये सुद्धा ते भेट देणार आहेत. त्यामुळे आता भारताकडनं या दहशतवादी हल्ल्याचा कसा बदला घेतला जातो या संदर्भात निर्णय घेतला जाईल. कशा पद्धतीने आता भारत यावरती ॲक्शन घेतं याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
बहुत दुखद है, ऐसा होना नहीं चाहिए, क्योंकि यहाँ पे धरती का स्वर्ग बोला जाता है और हर कोई यहीं आना चाहता है. अभी साउथ में गर्मी है तो हर कोई यहाँ आना चाहता है और बहुत बहुत सुंदर जगह है, लेकिन ये बहुत ही दुखद है. टूरिस्ट पे कभी नहीं हुआ, पहली बार टूरिस्ट पे हुआ है. तो ये ऐसा मतलब इसकी जितनी निंदा की जाए वो बहुत ही बहुत कम है.
तो आज कश्मीर बंद भी है।
जी, ये और यहाँ के लोकल्स बहुत सपोर्ट करते हैं, बहुत कर रहे हैं. कश्मीर बंद है, इन्होंने बहुत सपोर्ट किया है और अब आज <clears throat> देख रहे हैं कि मार्केट नहीं खुलेंगे और जो भी बाकी सब है तो ये सपोर्ट में ही है.
आप फिर भी घंटाघर के लिए आए हैं देखने के लिए?
हाँ जी, हम सुबह सुबह आना चाहते थे लाल चौक घंटाघर तो.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.